खुशखबर, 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 खुशखबर. कन्नड शहरातील नागरिकांसाठी सिद्धार्थ नेत्रालयातर्फे दिनांक सव्वीस जानेवारी रविवार प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात नागरिकांना अत्यंत माफक दरात म्हणजेच फक्त वीस रुपये तपासणी शुल्कात डोळ्यांची संपूर्ण तपासणी करून घेता येईल. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन सिद्धार्थ नेत्रालयतर्फे करण्यात आले आहे. शिबिराची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. शिबिराचे ठिकाण सिद्धार्थ नेत्रालय, शिक्षक पतसंस्था इमारत, रेमंड शोरूम समोर, चाळीसगाव रोड, कन्नड. आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी या शिबिराचा अवश्य लाभ घ्या. खुशखबर, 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 खुशखबर. कन्नड शहरातील नागरिकांसाठी सिद्धार्थ नेत्रालयातर्फे दिनांक सव्वीस जानेवारी रविवार प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात नागरिकांना अत्यंत माफक दरात म्हणजेच फक्त वीस रुपये तपासणी शुल्कात डोळ्यांची संपूर्ण तपासणी करून घेता येईल. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन सिद्धार्थ नेत्रालयतर्फे करण्यात आले आहे. शिबिराची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. शिबिराचे ठिकाण सिद्धार्थ नेत्रालय, शिक्षक पतसंस्था इमारत, रेमंड शोरूम समोर, चाळीसगाव रोड, कन्नड. आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी या शिबिराचा अवश्य लाभ घ्या.